कुणी सांगितलं होतं असलं वेळ धाडस करायला क्षमा करा, करा आबासाहेब पण वासर त्या वासराला वाचवण्यासाठी आम्ही त्या वाघाला अंगावर घेण्याखालीच अन्य पर्याय नव्हता आणि त्या लहानगीच्या डोळ्यातले अश्रू पाहून कदाचित तुम्हीही तेच केले असत उगीच व्यर्थ वाद घालू नका आम्ही काहीतरी विचार करून तुम्हाला सांगतो आहोत तुम्ही जे काय केलं श्रीबा शंभू बाळांनी जे काही केलं ते योग्यच केलंय शिवबा शंभू बाळानं आपला जीव धोक्यात घातला हे खरं पण असा धोका आपण नाही पत्करला तर रयत धोक्यात येईल शेवटी राजे पण हे मिरवण्यासाठी नसत तर आपल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी असतं